कुंडल येथे जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी रॅली काढून केले जनजागरण. कुंडल, तालुका पलूस येथे कुंडल पोलीस ठाणे, प्रतिनिधी हायस्कूल, पतंगराव कदम माध्यमिक विद्यालय व क्रांतिसिंह नाना पाटील विद्यार्थी वसतिगृह कुंडल यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांनी गावातील प्रमुख मार्गावरून रॅली काढून जनजागरण केले. कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांनी अंमली पदार्थाच्या सेवनामुळे होणारे दुष्परिणाम या अनुषंगाने प्रबोधन तसेच मार्गदर्शन केले. यावेळी ते म्हणाले की, अंमली पदार्थामुळे युवा पिढीचे मोठे नुकसान होत आहे. चुकीच्या मार्गाने जाऊन स्वतःचे आयुष्य बर्बाद करत आहेत. आपल्या पाल्य काय करतो, काय नाही याकडे पालकांनी लक्ष ठेवणे गरजेचे आहे, असे ते यावेळी शेवटी म्हणाले. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.